विद्यार्थी मित्र, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता 10वी गणित भाग 1 प्रकरण पहिलं दोन चलातील रेषीय समीकरणे simultaneous equations in two variables या प्रकरणाचा आपण अभ्यास करीत आहोत. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण संकीर्ण प्रश्नसंग्रह मधील प्रश्न पाचवा या ठिकाणी आपण पाहत आहोत. प्रश्न पहिला म्हणजे उदाहरण, त्यामधले उपप्रश्न 1 आपण सोडवलेला आहे. त्यानंतर उदाहरण तिसरं, यामध्ये 3x वजा 2y बरोबर 5/2 हे पहिलं आणि दुसरं 1/3 x अधिक 3y बरोबर वजा 4/3. आपल्याला ही उदाहरणे क्रेमरच्या पद्धतीने सोडवायची आहेत. या ठिकाणी डी काढण्यासाठी प्रथमतः डी काढायचे. डी काढण्यासाठी एक्स आणि वायचा सहगुणक पहिल्या समीकरणातला या ठिकाणी केवळ मूल्यामध्ये किंवा तुमच्या मॅट्रिक्स किंवा डिटर्मिनंटमध्ये आपण लिहायचं आहे. पहिल्या समीकरणासाठी एक्स आणि वायचा सहगुणक ही आडवी ओळ आहे पहिली 3 वजा 2 सहगुणक लिहायचे आहेत आणि त्याच्याखाली दुसरी आडवी ओळ आहे एक्स आणि वायचा सहगुणक दुसऱ्या समीकरणासाठी 1/3 आणि 3. या निश्चयकाची किंमत काढण्यासाठी प्रथमतः पहिल्या ओळीतला पहिला अंक आणि दुसऱ्या ओळीतला दुसरा अंक यांचाच गुणाकार प्रथम करायचा, 3 गुणिले 3. त्यानंतर या गुणाकारातून काय वजा करायचं तर पहिल्या ओळीतला दुसरा अंक आणि दुसऱ्या ओळीतला पहिला अंक, पहिल्या ओळीतला दुसरा आणि दुसऱ्या ओळीतला पहिला अंक यांचा गुणाकार वजा करायचे. वजासाठीचे चिन्ह हे वजा 2 गुणिले 1/3, 3 त्रिक 9 वजा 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 अधिक 2/3 बे एक बे 2/3 छेद सारखा नाही. या ठिकाणी तिरकस गुणाकार करून या ठिकाणी सोडवायचा आहे. 9 त्रिक 27 अधिक बे एक बे 27 आणि 2 29 छेद छेदांचा गुणाकार छेदस्थानी 3 1 3 29/3 हा डी मिळाला. त्यानंतर आपल्याला dx काढायचा आहे. dx काढताना स्थिर पद आणि वायचा सहगुणक म्हणजे पायचा 5/2 आणि वजा 2, दुसऱ्या समीकरणासाठी वजा 4/3 आणि 3 इथं लिहिलेलं आहे. आणि याची किंमत काढण्यासाठी 5/2 गुणिले 3 हा गुणाकार प्रथम आणि वजा करायचा आहे, या गुणाकारातून वजा करायचा आहे वजा 2 गुणिले वजा 4/3चा गुणाकार वजा 3 वेळा म्हणून वजा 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 अधिक अधिक वजा वजा 5 त्रिक 15/2 आणि वजा 4 दुने 8 वजा 8/3. इथेही छेद सारखा नाही, तिरकस गुणाकार. या ठिकाणी 15 त्रिक 45 आणि वजा 8 दुने 16 छेद छेदस्थानी 3 दुने 6 45 म्हणून 16 गेले 29 उरले 29/6 या ठिकाणी ही dxची किंमत आहे. त्यानंतर dyची किंमत काढायची. dy काढण्यासाठी एक्सचा सहगुणक आणि स्थिरपद 3, 5/2, 1/3 आणि वजा 4/3 इथं लिहिलेले आहेत. dy काढताना तिरकस गुणाकार पहिल्यांदा असाच 3 गुणिले वजा 4/3 वजा करायचा आहे 5/2 गुणिले 1/3 हा गुणाकार. इथं 3ला 3 गेले, वजा 4 राहिले. ओके, वजा 5 1 5, 3 2 6, वजा 4 वजा 5 छेद 6, छेद सारखा नाही तिरकस गुणाकार, वजा 4 गुणिले 6 वजा 24, 6 चौक 24, वजा 5 1 5, छेदस्थानी छेदस्थानचा गुणाकार 6 1 6, वजा 24 वजा 5 वजा 29, वजा वजांची बेरीज वजा असते, वजा 29 छेद 7 हा dy मिळाला. एक्स कसा काढायचा? dx भागिले डी. dx आपण काढलेला आहे 29 छेद 6 भागिले डी काढलेला आहे 29 छेद 3. पहा dx भागिले डी, dx 29 छेद 6 भागिले 29 छेद 3 भागिलेला भागिले उलटून गुणले 29 छेद 6ला 3 छेद 29 गुणिले 29ला 29 जाऊन 3 6ला 3 1 3 2 6, वर 1 खाली 2, एक्स बरोबर 1 छेद 2. वाय काढताना dy भागिले डी बरोबर 29 वजा 29 छेद 6 ही या ठिकाणी dy किंमत आहे आणि डीची 29 छेद 3, इथेही वजा 29 छेद 6ला 29 छेद 3 गुणिले भागिलेच उलटून गुणिले वजा 29 छेद 6 गुणिले 3 छेद 29ला 29 गेले, 3 1 3 2 6, हे वजा वजा 1 छेद 2, वाय बरोबर वजा 1 छेद 2. उकल या ठिकाणी 1 छेद 2 आणि वजा 1 छेद 2. ओके, एक्स वाय बरोबर 1 छेद 2 एक्सची किंमत आणि स्वल्पविराम वजा 1 छेद 2 वायची किंमत. त्यानंतर त्यातलं पाचवं उदाहरण आहे एक्स अधिक वाय वजा 8 छेद 2 बरोबर एक्स अधिक 2 वाय वजा 14 छेद 3 बरोबर 3 एक्स वजा वाय छेद 4. 3 या ठिकाणी भाग आहे, त्या ठिकाणी बरोबर चिन्ह आहे प्रत्येकामध्ये, म्हणजे पहिलं समीकरण बरोबर दुसरं समीकरण बरोबर तिसरं समीकरण. आपल्याला दोन एकसामिक समीकरण मिळवायचे आहेत. या ठिकाणी पहिलं दुसरं बरोबर दाखवून पहिलं मिळवा, दुसरं तिसरं बरोबर दाखवून पहिलं मिळवा, पण पहिलं तिसरं दाखवून बरोबर या ठिकाणी समीकरण, म्हणून दोन समीकरण मिळवायचे आहेत. या ठिकाणी आपण पहिलं आणि शेवटचे घेतले आहे. एक्स अधिक वाय वजा 8 छेद 2 आणि 3 एक्स वजा वाय बरोबर 4, 3 एक्स वजा वाय छेद 4 ही समानता घेतलेली आहे. ओके, पहिलं आणि तिसरं छेद सारखा नाही तिरकस गुणाकार, 4 न एक्स अधिक वाय वजा 8ला आणि 2 न 3 एक्स वजा 2 3 एक्स वजा वायला 2 न, त्यामुळे या ठिकाणी 4 न एक्सला 4 एक्स अधिक वायला 4 न अधिक 4 वाय वजा 8ला वजा 8 32, 4 8 32 वजा 32, 2 न 3 एक्सला 6 एक्स वजा 2 न वजा वायला वजा 2 वाय. स्वरूपपदे एका बाजूला घ्यायची, त्यामुळे वजा एक्स माग 6 एक्स माग घेतल्यानंतर वजा 6 एक्स 4 एक्स वजा 6 एक्स या ठिकाणी अधिक चार वाय आणि पलीकडला वजा दोन वाय मागितले अधिक चार वाय बरोबर वजा 32, वजा 32 डावीकडलं पलीकडे घेतले अधिक 32, वजा सहा एक्स अधिक चार एक्स वजा दोन एक्स आणि चार वाय अधिक दोन वाय सहा वाय बरोबर 32. प्रत्येक पदाला दोन न भागलं, त्यामुळे इथलं वजा दोन गेले वजा एक्स, ह्याला सहाला दोन न भागलं तीन आलं, तीन बेत्रिक सहा, तीन वाय बरोबर 32ला दोन न भागलं 16 आलं. म्हणजे हे पहिलं मिळालं समीकरण वजा एक्स अधिक तीन वाय बरोबर 16. ओके, दुसरं आणि तिसरं समान दाखवलेलं आहे. दुसरं समीकरण मिळवायचं आपल्याला, तिरकस गुणाकार घेतलेला आहे. या ठिकाणी चारनं एक्स अधिक दोन वाय वजा 14ला गुणिले बरोबर तीन एक्स वजा वायला तीननं, चार गुणिले एक्स चार एक्स अधिक चार दुने आठ वाय अधिक चौदा चौक छप्पन बरोबर तीन त्रिक नऊ एक्स वजा तीन वाय. ओके, इथं एक्स एक्स एका बाजूला घ्यायचे, वाय वाय एका बाजूला घ्यायचे, चार एक्स पलीकडला नऊ एक्स मागे घेतला वजा नऊ एक्स, चार एक्स वजा नऊ एक्स अधिक आठ वाय आहे, पलीकडला वजा तीन वाय मागे घेतला अधिक तीन वाय बरोबर वजा छप्पन डावीकडे उजवीकडे घेतले, वजा नऊ एक्स अधिक चार एक्स वजा पाच एक्स आणि आठ वाय अधिक तीन वाय अकरा वाय वजा पाच एक्स अधिक अकरा वाय बरोबर 56. हे दुसरं आपल्याला प्रथमतः डी काढायचं आहे. डी काढताना एक्सचा सहगुणक वायचा सहगुणक आपण डिटर्मिनंटमध्ये घ्यायचा आहे. या ठिकाणी वजा एक आणि तीन, वजा एक तीन, वजा पाच अकरा इथं घेतलेलं आहे डी काढण्यासाठी. ओके, वजा एक तीन आणि वजा पाच अकरा म्हणजे एक्सचा आणि वायचा सहगुणक पहिल्या समीकरणातला, दुसऱ्यातला एक्सचा आणि वायचा सहगुणक. या ठिकाणी आपल्याला डी काढण्यासाठी प्रथमतः असाच गुणाकार करायचा. या निश्चयकाची किंमत काढण्यासाठी वजा एक गुणिले अकरा प्रथम या गुणाकारातून काय वजा करायचं आहे, तीन गुणिले वजा पाचचा गुणाकार, वजा वजा अधिक अकरा एक अकरा वजा अकरा वजा वजा अधिक पंधरा, पंधरात अकरा गेले चार, डी बरोबर चार. डी एक्सचा कसा काढायचा, डी एक्स काढताना या ठिकाणी स्थिर पद आणि वायचा सहगुणक 16 आणि 3, इथं 56 आणि 11. ओके, त्यामुळं 16 आणि 11चा गुणाकार 176 आहे, वजा 3 आणि 56चा गुणाकार 168 आहे, 176मधनं 168 गेले 8, डी एक्स 8. डी वाय काढताना या ठिकाणी वाय स्थिर एक्सचा सहगुणक आणि स्थिर पद वजा एक 16 वजा पाच छप्पन, वजा एक सोळा वजा पाच छप्पन, छप्पन आणि एकचा गुणाकार वजा एकचा आणि छप्पनचा गुणाकार वजा छप्पन, 16 आणि वजा पाचचा गुणाकार या ठिकाणी वजा 80, पण या वजामुळं वजा वजा अधिक म्हणजे वजा छप्पन अधिक 80, छप्पनमधनं ऐंशी 80मधनं छप्पन गेले 24, डी वाय बरोबर 24. एक्स कसा काढायचा, डी एक्स भागिले डी, डी एक्स 8 आहे भागिले डी 4 आहे, चार दुने आठ, एक्सची किंमत 2. वाय कसा काढायचा, डी वाय भागिले डी, डी वाय किती आहे 24 छेद 4, डी 4 आहे, चार छक 24, उकल एक्स वाय बरोबर 2 आणि 6. ओके, सहावा प्रश्न आहे, खालील एकसामिक समीकरणे सोडवा. Solve the following simultaneous equations. या ठिकाणी पहिला आहे 2 छेद एक्स अधिक 2 छेद 3 वाय बरोबर 1 छेद 6. 3 छेद एक्स दुसरा आहे, 3 1 3 छेद एक्स अधिक 2 छेद वाय बरोबर 0. या ठिकाणी आपण एकसामिक समीकरणात रूपांतरित करण्यायोग्य समीकरणं हा मुद्दा पाहिलेला आहे. म्हणजे 1 छेद एक्सबद्दल यम वापरायचं, कुठले अक्षर घ्या, आणि 1 छेद वायबद्दल एन वापरायचं. साहजिकच इथे काय होणार, 2 यम अधिक या ठिकाणी 2 छेद 3 एन बरोबर 1 छेद 6. ओके, इथं केलेलं आहे. 6 न 3 आणि 6चा लसावी 6 म्हणून प्रत्येक पदाला 6 न आपण गुणलं तर 2 न 6ला बेसक्क 12 यम अधिक ह्याला 6 न गुणलं गुणिले 6ला 3 न भागलं 3 दोन्ही 6 आणि इथं 2 पहिलं आहे बेदून 4 अधिक 4 एन बरोबर ह्याला 1 छेद 6ला 6 न गुणलं 6ला 6 गेले 1 आला, म्हणजे 12 एम अधिक 4 एन बरोबर 1 हे तिसरं. आणि चौथं या ठिकाणी 1 छेद एक्सबद्दल एम मांडला म्हणजे 3 एम, इथं 1 छेद वायबद्दल एन मांडला 2 एन, म्हणजे 3 एम अधिक 2 एन बरोबर 0 हे दुसरं. ओके, समीकरण या ठिकाणी दुसऱ्या समीकरण म्हणजे चौथ्या समीकरणाला, हे तिसरं नाही चौथं, चौथ्या समीकरणाला आपण 2 न गुणलं तर इथं बेदोनी 4 एन येणार आहेत. या 4 एनला चौथ्यामधलं 4 एन आलेलं वजाबाकीनं जाणार आहे, म्हणून समीकरण 4ला आपण 2 ने गुणायचं आणि समीकरण 3मधून 4 वजा करायचे आहेत. समीकरण 4ला 2 ने गुणल्यानंतर 3 दोन्ही 6 एम अधिक 4 एन बरोबर 0. ओके, आणि 12 एम अधिक 4 एन बरोबर 1 हे तिसरं तसंच. वजाबाकी करताना दुसऱ्या समीकरणाच्या प्रत्येक पदाचं चिन्ह बदलायचं. 1 म्हणून वजा 0, हिता अधिक वजा, हिता अधिकचं वजा, हिता अधिक 6चं वजा, बदललेलं चिन्ह विचारात घ्यायचे. 1 म्हणून 0 गेले 1, अधिक 4 वजा 4 0, 12 म्हणून 6 गेले 6 एम बरोबर 1. हे 6 पलीकडे गेल्यानंतर 1ला भागिले एम बरोबर 1 छेद 6. ही किंमत समीकरण 4मध्ये घातली तर 4 आपलं 3 एम अधिक 2 एन बरोबर 0 आहे. एमची किंमत 1 छेद 6, 3 गुणिले 1 छेद 6 अधिक 2 एन बरोबर 0. ह्या 3 न 6ला भागलं, 3 दोन्ही खाली 2 आलेले आहेत, वर 1 आहेच, 1 छेद 2 अधिक 2 एन बरोबर 0. 1 छेद 2 पलीकडे गेल्यानंतर वजा होणार आहे, 2 एन बरोबर वजा 1 छेद 2. आणि हे 2 पलीकडे जाऊन छेदस्थानी या 2ला गुणिले जाणार आहेत, बेदून 4 वरती वजा आहेच, एन बरोबर वजा 1 छेद 4. एम आणि एनच्या किमती मिळालेल्या आहेत, परंतु एम आणि एनच्या किमती ठेवल्यानंतर 1 छेद एक्स बरोबर एम, 1 छेद एक्सची किंमत एम, एमची किंमत 1 छेद 6 मिळाली. तिरकस गुणाकार एक्स एक्के आणि 6 एक्के, त्यामुळे एक्सची किंमत 6. तसेच 1 छेद वाय बरोबर एन, एनची किंमत आत्ताच आपण वजा 1 छेद 4 काढल्यात, वजा 1 छेद 4 काढलेली आहे. तिरकस गुणाकारात वाय एक्के वाय, हे वजा चिन्ह आपण 4ला दिलं तर 4 एके 4 वजा 4, वाय बरोबर वजा 4. उकल एक्स वाय बरोबर 6 वजा 4. Okay, in last video We are looking at the fifth of question in problem set number 1, sub question number 3, 3x minus 2y is equal to 5 upon 2. This is first equation, 1 upon 3x plus 3y is equal to minus 4 upon 3. These equations by Cramer's rule. Okay, at first how to calculate d. For calculating d, we here in a determinant 3 minus coefficient of x and y. For first and second equation, 3 minus 2, 1, 1 upon 1 upon 3, 3. Okay. The value of this determinant 3 into 3, 9 minus minus 2 into 1 upon 3, minus minus plus 2 upon 3, 2 into 1, 2, 2 upon 3, 3 into 3, 9, 9 plus 2 upon 3. Here taking cross multiplication, 9 into 3, 27 plus 2 into 1, 2 upon 3 into 1, 3, 27 plus 2, 29 upon 3. This is the value of d. For calculating dx, dx in determinant 5 upon 2 minus 2, constant number and a coefficient of y, 5 upon 2 minus 2 minus 3 minus 4 upon 3 and 3. Okay, calculating the value of this determinant, here 5 upon 2 into 3 minus minus 2 into minus 4 upon 3. Here 5 into 3, 15 upon 2 minus minus plus minus minus 2 into 4, 8 upon 3. Taking cross multiplication, 15 into 3, 45 minus 8 into 2, 16, 50, 45 minus 16 upon 3 into 2, 6. 45 minus 16, 29 upon 6. This is the value of dx. For calculating dy, coefficient of x and constant number 3, 5 upon 2 and 1 upon 3 minus 4 upon 3, taking product of 3 into, for calculating the value of this determinant, 3 into minus 4 upon 3 minus 5 upon 2 into 3. Okay, here 3 3 cancel, minus 4 minus 5 upon 2 minus 3 into 2 6 minus 4 minus 5 upon 6, taking cross multiplication, minus 4 into 6 minus 24 minus 5 into 1 minus 5 upon 6 into 1 6 minus 24 minus 5 minus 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 29 upon 6. Dy is equal to minus 29 upon 6. The value of x is equal to dx upon d. Dx is 29 upon 6 upon d 29 upon 3. Here therefore 29 upon 6 into 3 into 3 upon 29. Okay, here this numerator, Numerator upon this denominator, but numerator is in the form of fraction, also denominator is in the form of fraction. Therefore 29 upon 6 into 3 upon 29, 29 cancel, 3 upon 6 means 1 upon 2, x is equal to 1 upon 2. For value of y, dy upon d, dy minus 29 upon 6 divided by 29 upon 3. Similarly, minus 29 upon 6 into 3 upon 29, 29 29 cancel, minus 3 upon 6, that means minus half. Y is equal to minus half. Here solution is, here xy is equal to 1 half comma minus half. Okay. Fifth sub question here, x plus y minus 8 upon 2 is equal to x plus 2y minus 14 is equal to 3 is equal to 3x minus y is equal to 4. 3x minus y upon 4. For getting two equations at first, here take first and last, x plus y upon my x plus y minus 8 upon 2 is equal to 3x minus y is equal to 4. 3x minus y upon 4. Taking cross multiplication. 4 into x 4x, 4 into y 4y minus 4 into 8 minus 32 is equal to 2 into 3x 6x minus y into 2 minus 2y, 4x minus 6x plus 4y plus 2y minus 2y 2 plus 2y minus 32 plus 32 minus 6 plus 4x minus 2x plus 4y plus 2y plus 6y is equal to 32. Here dividing both sides by 2, we get minus x plus 3y is equal to 16. This is first. Taking second and third, okay, x plus 2y minus 14 upon 3 is equal to 3x minus y upon 4. Taking cross multiplication, 4 into x plus 2y minus 14, 3 into 3x minus y, 4 into x 4x plus 4 into 2y 8y minus 14 into 4 minus 56 is equal to 3 into 3x 9x minus y into 3 minus 3y. Similar terms taking together, 4x minus 9x 8y minus 3y plus 3y minus 56. Here we get from LHS to RHS, we get 56. But 4x minus 9x minus 5x plus 8y plus 3y 11y is equal to 56. Okay.
Calculating the value of d, here coefficient of x and y minus 1 3 minus 5 11. D is equal to, the calculating the value of this determinant, we get minus 1 into 11 minus 3 into minus 5 minus minus plus 15, 3 into 5 15, minus 1 into 11 minus 11, minus 11 plus 15 4. D is equal to 4. Dx is equal to coefficient constant number and coefficient of y, 16 3 56 11. Okay, dx, value of this determinant, dx is equal to 16 into 11 minus 3 into 56. Product of 16 into 11 1 minus 176 minus product of 3 into 56 168. 176 minus 168, dx is equal to d. Calculating dy, coefficient of x and constant number, minus 1 16 minus 5 56. Calculating dy, minus 1 into 56 minus 16 into minus 5. Okay, here minus 1 into 56 minus 56, here minus minus plus 16 into 5 80. Dy is equal to plus 80 minus 56 24. X is equal to dx upon d. Dx is 8, d is 4, 8 upon 4 2. Y is equal to dy upon d. Dy is 24, d is 4. 24 upon 4 6. Here solution is xy is equal to 2 6. Okay. Here question number 6, solve the following simultaneous equations. First equation is 2 upon x plus 2 upon 3y is equal to 1 upon 6, and second is 3 upon x plus 2 upon y is equal to 0. These equations we solved by the method equation reducible to a pair of linear equations in two variables. Okay, that means suppose here 1 upon x is equal to m and 1 upon y is equal to n. Okay, we get here 2m plus 2 upon 3n is equal to 1 upon 6. Okay, here LCM is 6. Multiplying each term by 6, we get here 2 into 6 12m, 2 upon 3 into 6 we get 4n is equal to 1 upon 6 into 6, we get 1. Third equation 12m plus 4n is equal to 1. Okay, fourth is here 3m plus 2n is equal to 0.
Multiplying equation fourth by 2 and subtracting 4 from 3, we get here at first multiply equation fourth by 2, 3 into 2, 3m into 2, 6m, 2n into 2, 4n is equal to 0. Here 6m plus 4n is equal to 0. 12m subtracting 4 from 3, 12m plus 4m is equal to 1, 6m plus 4n is equal to 0. Changing signs, we get plus 4 minus 4n plus 4n 0, 1 minus 0 1, 12m minus 6m, 6m is equal to 1, m is equal to 1 upon 6. Putting this value in fourth equation, fourth is 3m plus 2n is equal to 0, m is 1 upon 6, 3 into 1 upon 6 plus 2n is equal to 0, 3 into here dividing 6 by 3 we get 2. Here 1 upon 2 plus 2n is equal to 0, 2n is equal to minus half, that means n is equal to here minus 1 upon 4. Okay, 2n is equal to minus 1 upon 2, n is equal to minus 1 upon 4, 2 into 2 4. Okay, here putting the value of m and n, the value of m is 1 upon x, 1 upon x is equal to m is 1 upon 6. Taking cross multiplication, x into 1 x, 6 into 1 6, x is equal to 6. Similarly, 1 upon y is equal to n, putting value of n is minus 1 upon 4, taking cross multiplication, y into 1 y, minus 4 into 1 minus 4, y is equal to minus 4. Solution is xy is equal to 6 minus 4. Okay, the value of x is 6, value of y is minus 4. अशा पद्धतीने हा व्हिडिओ आपण जरूर लाईक करा आणि आपल्या सर्व विद्यार्थ्यांना पाठवून त्यांच्याही गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न करा. भोसलेसरजखले इंग्रजीमध्ये आपण अद्याप सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओ आणि आपणास व्हिडिओ कसा वाटला या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये आपली कमेंट द्या. धन्यवाद.